yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
उजनी आली हो अंगणा, सोलापूरकरांचं स्वप्न साकारणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
गेल्या बारा वर्षांहून अधिक कालावधी उजनी ते Solapur या समांतर जलवाहिनीची चर्चा सुरू आहे. प्रत्यक्षात दोन हजार अठराला स्मार्ट सिटी योजनेतून हे काम सुरूही झालं. मात्र त्यालाही सतराशे साठ विघ्न आल्यामुळे हे देखील आठशे ब्याऐंशी कोटी रुपयांचं काम रखडलं होतं. त्यामुळे महापालिका प्रशासन तसंच जिल्हा प्रशासनाच्या प्रयत्नांना अखेर यश मिळालं असून नऊ मे पर्यंत या संपूर्ण एकशे पंच्याहत्तर एम एल डी पाणी वाहून आणणाऱ्या आणि तब्बल एकशे दहा किलोमीटर लांब असणाऱ्या जलवाहिनीचं काम पूर्ण होत आहे. त्यामुळे नऊ मे पासून पंचवीस मे पर्यंत या जलवाहिनीचं टेस्टिंग घेतलं जाणार आहे. औस बंधारा भरण्यासाठी उजनीतून एका वेळी तब्बल पाच टीएमसी पाणी सोडावं लागतंय. आता ही जलवाहिनी पूर्णत्वास येत असल्यामुळे थेट उजनी धरणातून Solapur शहरात दुसऱ्या जलवाहिनीद्वारे दुप्पट क्षमतेनं पाणी खेचलं जाणार आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली उजनी Solapur एकशे दहा एम एल डी पाणी क्षमतेची जलवाहिनी पूर्ण झाली. त्यानंतर तब्बल सत्तावीस वर्षांनंतर ही दुहेरी जलवाहिनी पूर्ण होत आहे. त्यामुळे पाच दिवसाआड पाणी पुरवठ्यामुळे बदनाम झालेल्या सोलापुरात लवकरच मुबलक पाणी मिळेल आणि सोलापूरकरांचं स्वप्न पूर्ण होईल अशी आशा आहे. उजनी धरणातील पाणी पातळी आता मायनस अठरा टक्क्यांवर. झपाट्यानं पाणी कमी होऊ लागल्यानं बॅकवॉटरमधून मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीरपणे पाणी उपसा सुरू. Solapur चे पूर्वीचे निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे झाले आता पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे विशेष कार्यकारी अधिकारी. अक्कलकोट तालुक्यातील गोकुळ शुगर्स या कारखान्यानं शेतकऱ्यांची ऊस बिलं न दिल्यामुळे शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसले उपोषणाला. Solapur सह राज्यभरातील अठ्ठ्याहत्तर शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्षांची आणि पदाधिकाऱ्यांची भाजप येत्या दोन तीन दिवसात नावं जाहीर करणार. गोकुळ शुगरला दोन हजार अकरा साली घेतलेले वीस कोटी रुपयांचे कर्ज न फेडल्याप्रकरणी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, गोकुळ शिंदे यांच्यासह कुटुंबियातील तेरा जणांच्या मालमत्ता युनियन बँकेनं घेतल्या ताब्यात, महिनाभरात लिलाव करणार.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Spenka premium water with added mineral, quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
तुळजापुरात भवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी आता व्हीआयपी पासला देण्यात आली स्थगिती. व्हीआयपींना देखील दर्शनासाठी भरावं लागेल दोनशे रुपयांचं शुल्क. कोल्हापूरकरांसाठी आता आणखी एक आनंदाची बातमी. कोल्हापुरातून बंगळूर आणि हैदराबाद या दोन शहरांसाठी पंधरा मे पासून सुरू होणार विमानसेवा. खासदार धनंजय महाडिक यांची माहिती. जेजुरीजवळील पुरंदरमध्ये विमानतळ भूसंपादनासाठी विरोध करणाऱ्या सुमारे अडीचशे जणांवर दाखल करण्यात आले गुन्हे. गावांमध्ये तणावपूर्ण शांतता. नागपूरला एक गारपिटीच्या पावसानं झोडपलं. सोलापूरसह राज्यभरात अवकाळी पावसाची शक्यता. पुणे बोर्डानं केला विक्रम. यंदाच्या वर्षी प्रथमच मे महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात लावला बारावीचा निकाल. राज्यात आजपासून सुरू झाली वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन योजना. महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांची माहिती. तेलंगणा सरकारनं आयोजित केली हैदराबादमध्ये विश्वसुंदरी स्पर्धा. एकशे वीस देशातील प्रतिनिधी दहा ते एकतीस मे दरम्यान हैदराबादमध्ये स्पर्धेमध्ये सहभाग घेणार. पंढरपुरात नऊ आणि दहा मे रोजी समता वारीचं आयोजन. दहा मे रोजी सकाळी सात ते आठ दरम्यान नामदेव पायरीसमोर केला जाणार समतेचा जागर. साने गुरुजी स्मारक समितीचा उपक्रम. रशियामधील पाकिस्तानी राजदूतानं भारताला दिली धमकी. सिंधू नदीवरील पाण्याच्या प्रवाहात अडथळा निर्माण केल्यास पायाभूत सुविधांवर अण्वस्त्र हल्ला करण्याची दिली धमकी.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र एमएसईबी डीपी, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क एक्क्याण्णव तीस बारा बत्तीस तेवीस आणि शून्य दोनशे सतरा दोन अडोतीस शून्य एक तेवीस.
पुण्यात अकराशे अठ्ठ्याऐंशी नृत्यांगनांनी गेल्या वर्षी केलेल्या एकत्र कथ्थक नृत्याची झाली लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये विश्वविक्रमाची नोंद.
संत ज्ञानेश्वर माऊलींच्या साडेसातशेव्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त आनंदीमध्ये भाविक भक्तरसात झाले तल्लीन. राज्याच्या विविध भागात वर्षभर होणाऱ्या उत्सव सोहळ्यांची माहिती देण्यासाठी पर्यटन कॅलेंडर तयार करण्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाबळेश्वरमध्ये दिल्या सूचना. केंद्र सरकारच्या कंपनी व्यवहार मंत्रालयानं देशभरातील तब्बल तीन हजार तीनशे कंपन्यांची नोंदणी केली रद्द. धाराशिव, नागपूर आणि नाशिक या जिल्हा बँक अडचणीत, बँकिंग परवाना रद्द होऊ नये यासाठी राज्य सरकार देणार साडेसातशे कोटी रुपयांची मदत.
Kia, movement that inspires.
सामाजिक न्याय विभागाचे चारशे दहा कोटी आणि आदिवासी विभागाचे तीनशे पस्तीस कोटी रुपये लाडकी बहीण योजनेसाठी वळवल्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये धुसफूस सुरू. पुणे शहरात माओवादी विचारधारेचा प्रसार करणाऱ्या प्रशांत कांबळेला पिंपरी चिंचवड परिसरात करण्यात आली अटक. गेल्या पंधरा दिवसांपासून होता फरार. शरद पवार आणि गौतम अदानी यांनी संयुक्तपणे पुण्यातील सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्कला दिली भेट. तेराशे नवीन कंपन्यांना मदत करण्यासाठी झालं नियोजन. राज्यातील इतर डीसीसी बँक अडचणीत असताना पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला झाला तब्बल पंच्याहत्तर कोटी रुपयांचा नफा. संपलेल्या आर्थिक वर्षात बँकेनं केली सव्वीस हजार आठशे सव्वीस कोटी रुपयांची व्यावसायिक उलाढाल. भारताने केला आणखी एक वॉटर स्ट्राईक. चिनाब नदीवरील बगलिहार धरणातून पाकिस्तानकडे जाणारं पाणी रोखलं. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.